आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
राजन पाटील व दिलीप माने भाजपात जाणार.? देवेंद्र फडणवीस रविवारी सोलापुरात... जिल्ह्याची समीकरणे बदलणार. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील व दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने हे सध्या वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत येत असतात. त्याला कारणंही तशीच असतात. मध्यंतरी मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर या ठिकाणी झालेल्या साडेपाच कोटींच्या विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी अक्कलकोटचे भाजपाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी हजेरी लावली होती. तर त्याच कार्यक्रमामध्ये माजी आमदार राजन पाटील यांचं कौतुक देखील केलं होतं. तर दुसरीकडे दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांनी नुकत्याच झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजपशी जवळीक साधत त्यांच्यासोबत हात मिळवणी देखील केली होती. या दोनही घटना या भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न तर नाही ना, असं संपूर्ण जिल्ह्याला वाटत आहे. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठा बदल पाहायला मिळणार आहे. भाजपमध्ये लवकरच दोन माजी आमदारांचा प्रवेश निश्चित मानला जात आहे. माजी आमदार राजन पाटील व दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने हे दोनही मातब्बर नेते भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत, असे आमच्या सूत्राकडून समजते. या संदर्भातील अंतिम निर्णय रविवारी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण येत्या रविवारी म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापूर दौरा होणार आहे. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर दिलीप माने आणि राजन पाटील यांची बैठक देखील होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे व या अगोदर काही खलबत देखील झाल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. या बैठकीत भाजप प्रवेशाबाबत अंतिम निर्णय घेऊन तो थेट फडणवीस यांना कळवण्यात येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांचा एकत्रित प्रवेश निश्चित करण्यासाठी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी व पालकमंत्री जयकुमार गोरे हे मध्यस्थी करत आहेत. तर याचा मास्टरमाइंड युवा नेते व जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष बाळराजे पाटील हे असल्याचे देखील बोललं जात आहे व वेगवेगळ्या कारणांनी ते भाजप नेत्यांच्या संपर्कात आल्याचे बोलले जात आहे. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील व दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने या दोघांचीही स्थानिक पातळीवर मजबूत पकड आहे व त्यांचा हक्काचा मतदार देखील खूप मोठा आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांच्या या प्रवेशामुळे भाजपला थेट फायदा होणार आहे.
त्यामुळं या दोघांच्या प्रवेशाबाबत भाजपाकडून तयारी सुरू असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. तसेच दोनही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही या संदर्भात प्रचंड उत्सुकता दिसून येत आहे. त्यामुळे सतरा तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दोघांचा प्रवेश होणार का, याची अजून दोन दिवस वाट बघावी लागणार आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.